नमस्कार. साने गुरुजींचा जीवन परिचय. कोकणात पालगड या गावी साने गुरुजींचे वडील सदाशिवराव राहत होते. त्या ठिकाणी खोताचे काम ते करीत असत. खोताचे घराणे साधारणतः वैभवसंपन्न व श्रीमंत समजले जाते व त्यांच्या आजोबांच्या वेळची परिस्थिती तशी होतीही, पण सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक स्थिती घसरत गेली. ती इतकी घसरली की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीत नाहीसे झाले. अशा रीतीने बडा घर पण पोकळ वासा झालेल्या या घराण्यात 24 डिसेंबर 1899 रोजी गुरुजींचा जन्म झाला. गुरुजींच्या आईचे नाव यशोदा होते. लहानपणापासून गुरुजींचे आपल्या आईवर अतोनात प्रेम होते. श्यामची आई या पुस्तकात त्यांनी आपल्या आईच्या साऱ्या आठवणी सांगितलेल्या आहेत. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातूनच गुरुजींचा जीवन विकास झाला. सर्वांभोवती प्रेम करण्याचा धडा साने गुरुजींना त्यांच्या आईनेच दिला. साने गुरुजींचे मन अतिशय भावनाप्रधान व संस्कारक्षम होते. म्हणूनच आईने पेरलेल्या सद्भावनांची वाढ त्यांच्या ठिकाणी लवकर झाली. गुरुजींचे प्राथमिक शिक्षण पालगडला झाले. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर पुढील शिक्षणाचा प्रश्न उद्भवला. पुण्यास मामांच्याकडे ठेवण्यात आले, पण त्यांना पुण्यास राहावे ना. पुण्याहून पुन्हा ते आपल्या घरी पालगडला गेले आणि दापोलीच्या मिशनच्या शाळेत शिक्षणासाठी जाऊन राहिले. शाळेमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून ते चमकू लागले. मराठी व संस्कृत या विषयात त्यांचा हातखंडा होता. कविता करण्याचा नाद त्यांना होता. कवी म्हणून शाळेत त्यांची कीर्ती पसरली होती. गुरुजींचे पाठांतर जबरदस्त होते. नवनीतातील विविध वेचे त्यांना तोंडपाठ येत होती. प्राकृत पुराणादी पोथ्यांचे त्यांनी वाचन केले होते. घरातील दारिद्र्य दिवसेंदिवस वाढतच होते. गुरुजींच्या थोरल्या भावाने नोकरी धरली होती व गुरुजींना सुद्धा आता आपण वडिलांच्यावर विसंबून राहू नये असे वाटू लागले. म्हणून त्यांनी शिकण्यासाठी कुठेतरी दूर जायचा निश्चय केला. एका मित्राने त्यांना सांगितले की तू औंध संस्थानात जा, तेथे गरीब विद्यार्थ्यास मोफत अन्न मिळते. त्यानुसार गुरुजी औंध संस्थानात येऊन राहिले. शिक्षणासाठी खडतर हाल अपेष्टा त्यांनी सोसल्या. माधुकरी मागितली, शिळे पाके तुकडे खाऊन त्यावर दिवस काढले. कधी काकडी खाऊन तर कधी ओळखीच्या गिरणीवाल्याकडून मिळणाऱ्या पिठावर आपली गुजराण केली. पण ज्ञानोपासना सोडली नाही. गुरुजींच्या दुर्दैवाने तेथे प्लेग सुरू झाला. औंधचे शिक्षण अर्धवट सोडून गुरुजी परत घरी पालगडला आले. घरी गेल्यावर वडिलांना आपल्या आल्याचा संशय आल्याचे दिसताच गुरुजींनी तात्काळ पुण्यास आले व नूतन मराठी विद्यालयात दाखल झाले. गुरुजींचा स्वभाव अतिशय भिडस्त होता, त्यामुळे त्यांचे अधिकच हाल होत. कधी डाळ चुरमुरे खाऊन दिवस काढावेत तर कधी एक वेळ जेवून राहावे. शेवटी काही ठिकाणी वार मिळाले. गुरुजींचे शिक्षण मात्र चालूच राहिले. अशा या खडतर हाल अपेष्टा सोशीतच गुरुजी 1918 साली मॅट्रिक झाले.
शाळेत गुरुजी हुशार विद्यार्थी म्हणून चमकले. मॅट्रिक झाल्यावर त्यांनी आपले नाव न्यू पुणा कॉलेजमध्ये, आताचे SP college, दाखल झाले. SP कॉलेजमधूनच ते BA व MAच्या परीक्षा उत्तीर्ण झाले. MA झाल्यानंतर पुढे काय करावे या विचारात असतानाच अमळनेरच्या तत्वज्ञान मंदिरासाठी फेलो हवेत अशी जाहिरात त्यांनी वाचली. गुरुजींनी अर्ज केला, त्यांना प्रवेश देखील मिळाला. पण लवकरच त्यांनी तत्वज्ञान मंदिराला रामराम ठोकला व गुरुजी अमळनेर येथील शाळेतच शिक्षक झाले. थोड्याच दिवसात ते तेथील वसतिगृहाचे मुख्य झाले. तेथील विद्यार्थ्यांच्या जीवनाशी ते समरस झाले. विद्यार्थ्यांना स्वावलंबनी सेवावृत्ती आपल्या कृतीतून त्यांनी शिकविली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपले सारे श्रम व सारी बुद्धी त्यांनी वेचली. गुरुजी या अभिधानाला ते सार्थ ठरले. 1928च्या नोव्हेंबरात त्यांनी विद्यार्थी या नावाचे मासिक सुरू केले. 1930 साली हिंदुस्थानात राजकीय आंदोलन सुरू झाले. गुरुजी शालेय जीवनातून मुक्त झाले. भारताच्या राजकीय जीवनात समरस होण्यासाठी त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला. येथे गुरुजींच्या जीवनातील प्रथमार्ध संपून उत्तरार्ध सुरू झाला. महात्माजींच्या राजकीय आंदोलनाचा परिणाम गुरुजींच्यावर 1921 पासून होता. 1921 साली त्यांनी खादी वापरण्यास सुरुवात केली. 1930 साली सत्याग्रह सुरू होताच त्यांनी शाळा सोडली व खानदेशात प्रचारास सुरुवात केली. त्यांना अटक झाली. तुरुंगात विनोबा भावे त्यांना भेटले. तेथे चक्की पिसण्याचे काम त्यांनी आनंदाने घेतले. तुरुंगात विनोबाजींची गीतेवर प्रवचने होत असत. गुरुजी ती प्रवचने अत्यंत लक्षपूर्वक ऐकत. विनोबाजींच्यावर गुरुजींची अतिशय श्रद्धा बसली. 23 मार्च ला ते पुन्हा तुरुंगातून तुरुंगात जाण्यासाठी सुटले. 1932 पासून 1934 पर्यंत ते तुरुंगात होते. 1934 ते 1936 सालापर्यंत 2 वर्ष ते पुण्यास होते. 1936 साली काँग्रेसने खेड्यात अधिवेशन भरवण्याचे ठरविले. फैजपूरची निवड केली. गुरुजींनी हे अधिवेशन यशस्वी व्हावे म्हणून जीवापाड मेहनत घेतली. त्यांच्या हस्ते स्वातंत्र्य ज्योत तेथे आणण्यात आली. याच अधिवेशनात काँग्रेसने असेंब्लीच्या निवडणुका लढविण्याचे ठरविले. सारा देश काँग्रेसच्या पाठीमागे आहे हे सिद्ध करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते झटू लागले. खानदेशाच्या खेड्यापाड्यातून काँग्रेसचा संदेश पोहोचवण्याचे काम गुरुजींनी केले. 1938 साली त्यांनी काँग्रेस या नावाचे साप्ताहिक सुरू केले. 1938 साली पिके बुडाल्यामुळे सारा माफीसाठी शेतकऱ्यांची परिषद त्यांनी भरवली. महायुद्ध 1939 साली सुरू झाल्यानंतर देशातील घडामोडी प्रचंड वेगाने घडू लागल्या. काँग्रेस मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. ब्रिटिश सरकारने 93 कलमी कारभार सुरू केला. देशात असंतोषाचे वारे वाहू लागले. याच सुमारास गुरुजींनी काँग्रेसचे 1 लाख सभासद महाराष्ट्रात व्हावेत म्हणून उपोषण केले. काँग्रेस युवक परिषद 1940 साली चांदवड येथे भरली.
गुरुजींना अटक झाली. त्यांना धुळ्यास ठेवले होते. 1942चा लढा सुरू होईपर्यंत ते तुरुंगातच होते. 10 ऑगस्ट 1942ला त्यांना सोडण्यात आले. चळवळ जोराने फोफावत होती. गुरुजी भूमिगत होऊन चळवळी नेटाने चालविण्याचा प्रयत्न करीत होते. 1943मध्ये त्यांना अटक झाली व येरवड्यास त्यांना ठेवले. इतर सर्व पुढाऱ्यांबरोबर त्यांची 1945मध्ये मुक्तता झाली. काँग्रेस, मुस्लिम लीग आदी पक्षांबरोबर ब्रिटिश सरकारने वाटाघाटी सुरू केल्या. 1946 साली देशात सर्वत्र निवडणुका होऊन काँग्रेस व मुस्लिम लीग हे दोनच पक्ष प्रबळ ठरले. स्वातंत्र्याचे नगारे देशात सर्वत्र वाजू लागले होते. स्वातंत्र्याचा उषःकाल आला तरी देशातील भेदाभेद दूर झाले नाहीत. याबद्दल गुरुजींना वाईट वाटे. पंढरपूरचे देऊळ हरिजनांना अद्याप खुले नव्हते. साने गुरुजींनी 6 महिने आपल्या ओजस्वी वाणीने हे मंदिर हरिजनांसाठी उघडण्यासाठी महाराष्ट्रभर प्रचार केला. 6 महिन्याच्या गुरुजींच्या प्रचारात दिसून आलेल्या जनमताची पर्वा न करता बडव्यांनी हरिजनांना मंदिर बंदच ठेवले. म्हणून गुरुजींनी आमरण उपोषण आरंभिले. पुढे दादासाहेब मावळकरांच्या मध्यस्थीने मंदिराचे दरवाजे हरिजनांसाठी खुले झाले व पांडुरंगाचे दर्शन सर्वांना घेता येऊ लागले. भारतात अनेक वाटाघाटी होऊन अखेर फाळणी होऊन स्वातंत्र्य सूर्य उगवला.